सकाळ सकाळी तयार होऊन आमची स्वारी निघाली आज फिरायला. आता तुम्ही म्हणचाल कुठे, चला बघूया ना पुढे. मग काय, आज चिमणी आणि मी दोघी पण खुश, कारण चिमणीचा पप्पा आम्हाला गाडीवरनं फिरायला घेऊन चालले होते. चिमणीच्या पप्पांना 50चं तेल टाकायची सवय. म्हटलं आता बाबा इथं पण म्हणतोय का काय 50चं टाका, पण चिमणीचं पप्पा जाम हुशार, 500चं तेल टाकलं आणि मला चुना लावला. मग काय, आम्ही निघालो खरं, पण हे भिवंडीचं ट्रॅफिक बाबा बाबा जाम बेकार. कसं बसं आम्ही एकदाच पोचलो. आज आम्ही आलो होतो ठाण्याच्या सिव्हिल hospital ला. अहो इथंच तर झाली होती ना तुमची लाडकी चिमणी. मग काय, आम्ही चिमणीचा जन्म दाखला नेण्यासाठी आलो होतो. तिच्या दाखल्यासाठी 2 महिने आधीच अपील केला होता. त्यांनी बोलले होते 2 महिन्यानंतर या. मग गेलो खरं, पण कशाचं काय, दाखला दुसऱ्या दवाखान्यामध्ये गेला होता, त्यामुळे तिचं कामच नाही झालं. त्यांनी बोलले मागवून घेतलाय पण पुढच्या सोमवारी या.
नहीं हुआ इधर पे सबका मुंह लटक चुका है, चलो.
इथं आधीच टेन्शन, एवढ्या लांब येऊन काम नाही झालं आणि ह्या चिमणीच्या मामाचं तर वेगळंच चालू असतंय काहीतरी. मग काय, आता काम तर झालं नव्हतं, मग आता करायचं काय हेच विचार पडला होता. तेवढ्यात तो अपिशात चिमणीचा मामा बोलला की चला आपण फिरायला जाऊ, आलोयस तर. अजून वरून बोलतोय मला आधी सांगितलं असतं तर मी माझी गर्लफ्रेंड पण घेतली असती ना. म्हटलं जाऊ दे बाबा, नेक्स्ट टाइम येताना तिला घेऊन येऊ. पण आम्हाला कुठं माहित होतं एवढ्या लांब फिरायला जाणं आम्हाला जाम महागात पडणार आहे आज. मी मात्र खुश होते, एवढ्या दिवसातनं फिरायला आले, मस्त मस्त ब्लॉग पण बनवायला भेटेल आणि जरा फिरायला पण भेटेल. पण कशाचं काय, आता चिमणीचा मामा बोलला होता आम्हाला उपवनात घेऊन जातो म्हटल्यावर म्हटलं चला उपवन म्हणजे मस्त काय तर असेल, जाऊता मस्त फिरून घेऊता. मग काय, मी पण चिमणीच्या पप्पांना मस्का लावला जाऊता जाऊता म्हणून, आणि मग चिमणीचे पप्पा पण तयार झाले. मग आम्ही फायनली निघालो. मला ना गाडीवर फिरायला जाम मस्त वाटतं असं पण चिमणीचे पप्पा बोलत होते बस न जाऊता, पण मीच म्हटले नाही बाबा गाडीवरच जायचं. गाडीवर कशी मोकळी हवा लागते आणि मस्त वाटतं, तर चार चाकीत काय आहे. आणि बाबो ह्या मुंबईमध्ये केवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, गावाकडे तर असलं बघायला बी भेटत नाही. या बिल्डिंग बघूनच एवढं भारी वाटतंय, तर ह्याच्यामध्ये राहायला कसलं भारी वाटत असेल ना. सोडा, आपलं नशीब कुठे एवढं मोठं, आपण बघूनच खुश व्हायचं. चला फायनली आम्ही उपवनात आलो होतो. मस्त असं दृश्य दिसत होतं, पाणी पाणी छान होतं, शांत वाटत होतं, दुपारची वेळ होती. सुरुवात तर आमची चांगली झाली होती. म्हटलं चला मग आता आतमध्ये जाऊता आणि थोडं फिरूता, कसं कसं आहे बघूता. पहिल्यांदाच आलो होतो ना. पण काय, आतमधले दृश्य पाहून तर घामच फुटला. आम्ही लव्ह मॅरेज केला बाबा, आपण असलं चाळ कधीच नाही केलं. फुल ओपन सगळं.
ना खड़े होने की जो जगह नहीं रहती है, पूरा भरा रहता है ये.
अंगापेक्षा मोठा मोठा व्याग होता तुझा.
मग भयानक दृश्य पाहून आम्ही बाहेर आलो खरं, पण आमची गाडीच उचलली. घाईघाईमध्ये नो पार्किंगलाच गाडी लावून गेलो. अजून दोघांच्या पण जवळ लायसन नको, भरा 5,000 न्या गाडी. चिमणीच्या पप्पांना तर फुल टेन्शन आलं होतं. मग काय, कसा बसा मस्का मारला आणि दोन्ही गाडींचं 500-500 भरून निघालो. म्हटलं होतं आज पिझ्झा मोमोज खायचं, पण कशाचं काय नशिबातच नव्हतं. खायचं तर दूर, पाणी सुद्धा प्यायला टाइम भेटला नव्हता. मग काय, चिमणीचे पप्पा म्हटले बरं जाऊ दे, आता जे झालं ते झालं, आता पैसे गेले, आता थोडी वापस येणार आहेत, सोड, चल आपण मस्तपैकी उसाचा रस पिवता. पण मला तर धक्काच बसला होता, मी जाम टेन्शन मध्ये होते. आज ठरवलं होतं 500चा माईक घेऊन येईन, पण कशाचं काय, त्या गाडीमध्ये सगळं गेलं. आता बोलून तर काय फायदा, चुकी आपलीच होती. कोणी सांगितलं तर नो पार्किंगला गाडी लावायला. मग काय आम्ही जाता जाता बाजारात आलो, म्हटलं जरा भाजीपाला घेऊन जावावा. पण मुळशी पार्टीवाल्याने तर इथं लोकांच्या गाडाच फोडायला घेतले होते. सगळी गाडावाली गाडा घेऊन पळू लागले होते आणि मुळशी पार्टीवाले तर हातोडा घेऊनच त्यांच्या मागं लागले होते. लोक पण ना रोडच्या मध्येच गाडं उभा करतात, मग ते बिचारे तर काय करतील, त्यांना गाडं फोडावंच लागणार ना. चला बाय बाय.